सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव शहरातील गोदावरी नदीत पडून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारात गोदावरी नदीपात्रात आढळून आला आहे. सदर महिलेची ओळख पटली असून तिचं नाव रेणुका नंदकुमार वडणे, वय 44 असून ती कोपरगाव, राहणार ईशान नगर, जेऊर पाटोदा येथील रहिवासी आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाजवळ सोमवारी 30 जून रोजी 2025 रोजी एक महिला नदीपात्रात पडताना दिसल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर नगरपालिका, पोलीस प्रशासनासह आपत्ती विभाग प्रशासनाकडून गोदावरी नदीपात्रात बोटीच्या साहाय्याने शोधकार्य सुरू केलं होतं, परंतु त्या महिलेला शोधण्यात यश आले नव्हते. अखेर गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारामधील गोदावरी नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. याबाबत स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला होता. सदर 44 वर्ष महिलेची ओळख पटली असून तिचं नाव रेणुका नंदकुमार वडणे असून कोपरगाव जेऊर पाटोदा परिसरातील ईशान नगर येथील रहिवासी आहे. सदर महिलेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. सदर प्रकरणी नंदकुमार चंद्रकांत वडणे, राहणार ईशान नगर, जेऊर पाटोदा, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वाखुरे हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता: रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.